गाईज, तर आता आपण जाता जाता म्हटलं आहे एवढं जवळ आलो आहे तर इथं बांधणाकडे जाऊन येऊया. बघूया बांधणाकडचा परिसर कसा आहे, कसा बांधण धरला आहे, त्याची पण एक झलक तुम्हाला दाखवतो. बांधण बघ, बांधण धरायचा म्हणजे छोटी गोष्ट नाही, त्याला त्यासाठी खूप मेहनत करावी लागते. हे बघा कुठपासून सगळं हे लावलं आहे त्याला, जेणेकरून हा पाणी खाली जायला नाही पाहिजे त्यासाठी. हे बघा कसं लावलं आहे, पूर्ण काट्या घेतल्यात मोठ्या मोठ्या जाड्या जाड्या बांबू घेतलेत आणि असे जमिनीमध्ये खोचून त्याला मागच्या साईडनी सपोर्टसाठी एक मानगा दिला आहे. हे बघा बघू शकता एकदम लांबलचक करून ठेवलं आहे कारण पाऊस. आणि सपोर्टला ह्या मेढी लावल्यात, जे बांबू लाकडाचे असतात त्या लावल्या सपोर्टसाठी. आणि हा बांधण तुम्ही बघू शकता कसा आहे. हा बघा तुम्हाला जवळून दाखवतो मी, छोटं थांबा जातो मी खाली पाण्यामध्ये. बघू शकता हे सपोर्टसाठी मोठ्या मोठ्या मजबूत मेढी आहेत त्या इकडे खाली लावल्या आहेत आणि मागं त्यांच्या दगडी रोचल्या आहेत खाली. हे बघा जमिनीमध्ये, हे बघा किती साऱ्या लावल्या आहेत, कसं गेलंय बघा किती लांबपर्यंत. आणि तिकडे तो साठ आहे, त्याला साठ बोलतात, जे बांबूपासून तयार केलं जातं. तो साठ लावलाय, त्या साठामधून पाणी खाली पास होतो, जो खाली पाणी येतोय तो. आणि एकदम फार एकदम टोकापर्यंत लावलाय, कारण पाऊस खूप पडतो नदीला आमच्या, सॉरी पाऊस खूप पडतो गावाला, त्याच्यामुळं नदीला पाणी एकदम भरपूर येतो, कारण वरतून तिकडं वाकोली शिरशिंगे तिकडून सगळा पाणी येतो नदीला आमच्या एकंदरीत. त्याच्यामुळे पाऊस आला की एकदम भरून जाते तुडुंब नदी, त्याच्यामुळे हा एकदम मोठ्याच्या मोठा साठ लावला आहे, तुम्ही बघू शकता. थोडा मी पुढं चाललोय, पुढं नाही जात कारण तिथं पाणी खूप आहे. मी गेलो डायरेक्ट पाण्यात डुबकलो. तर बघू शकता इथं, इथूनच दाखवतो तुम्हाला हे कसं पाणी पडतोय. हे बघा तुम्ही बांधण बघितलंच असेल. तर आता आपण चाललोय परत नदीकडं, तिकडून आलो आणि मी तिकडं बांधणाकडं जात होतो वरती, पण मध्ये पाणी भरपूर आहे त्यामुळे रिटर्न आलो, कारण पूर्ण भिजायला झालं मला.
डायरेक्ट खड्डा होता मोठा, तिथंच गेलो पार. आणि इकडं सध्या आपण गडदे लावण्यासाठी जागा शोधतोय. हे बघा, ही एक जागा भेटली आपल्याला. हे बघा, आपली फेमस आहे, इथं आपण लावणार आहे. आणि हा बघा बांधण इकडून कसं वाटतं इथपर्यंत एकदम पार. हे बघा, खूप मोठाच्या मोठा बांधण आहे आपला. आपल्याला जागा शोधून ठेवूया, संध्याकाळी यायचं आहे आपल्याला गडदे लावायला. त्यासाठी एक तर जागा भेटले. ओ my God, इकडे तुम्ही बघू शकता, इथं जो कोकमचा झाड होता, हे बघा, इथं एक दुसरी एक जागा भेटली आपल्याला. ही आपली तिसरी फेमस जागा आहे, ही इथं एक लावणार आहे आपण. ओ, आणि हे बघू शकता तुम्ही, इथं खूप मोठा आंब्याचा झाड होता आणि कोकमचा झाड होता, दोन्ही पण पडलेत वादळामुळे. खूप मोठा झाड होता बघा तो, जर तुम्ही बुंदा बघितलात त्याचा तर समजून जाईल तो झाड केवढा होता. हो आलो. हे बघा, आणि तिकडं थांबलेत आपली अथर्व आणि मम्मी थांबले तिकडं, त्याच्यामुळे आता फटाफट जातो मी पण. हे बघा, चला आपण आपला प्लॅनिंग तर आज इकडंच येण्याचं आहे, कारण इकडं पाणी कमी आहे. तिकडं पण आपल्या दोन जागा आहेत लावायला गडदे, कारण आपले 5 गडदे आहेत, तर त्यांना कुठं लावायची जरा मॅनेजमेंट करून ठेवले. अरेंजमेंट म्हणजे कसं संध्याकाळी टाईम नाही लागणार आता आपल्याला. फटाफट लावले, जागा फिक्स आहेत, तिथं दगडी पण आहेत. संध्याकाळी यायचा, फटाफट लावायचे आणि घरी जायचं. कारण सगळ्यात मोठं सरप्राईज म्हणजे आपल्या नदीला मगर आले, त्याच्यामुळे लेट येऊन चालणार नाही. व्यवस्थित उजेड असेल तेव्हाच संध्याकाळी यायला लागेल, 5-5:30च्या दरम्यान, कारण 6:30 वाजले की खूप अंधार होतो आणि इकडं झाडं असल्यामुळे 6 वाजल्यापासूनच अंधार झाल्यासारखा वाटतो पूर्ण. सो त्याच्यामुळे आपण लवकरच येऊया आज. आणि ही बघा, इथं विहीर आहे पाण्याची, तिथं काही जात नाही मी पुढं खाली, कारण खाली आहे तर उतरायला लागेल आणि गवत पण खूप आहे, त्याच्यामुळे मी नाही जात. जिल्हा नदीच्या बाजूला असल्यामुळे खूप पाणी असतो आणि 12 महिने.
चला तर मग जाऊया आता आपण नदीकडे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लवकरच सबस्क्राईब करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील आणि तुम्हाला पण एकंदरीत आयडिया होईल, कारण आम्ही गावामध्ये काय काय पराक्रम करतो ते तुम्हाला माहीत पडतील. आणि किरवी मासे पकडायला जातो त्यासाठी काय टेक्निक आम्ही यूज करतो त्या तुम्हाला माहीत पडतील आणि नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा तुमच्याकडं पण, जेव्हा तुम्ही खेकडे मासे पकडायला जातात नदीवर तेव्हा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.